वळूयात विशाळगड मुक्ती मोर्चाकडे. विशाळगड मुक्ती मोर्चावरून राजकारण तापलं. संभाजीराजे यांच्या आवाहनाला हिंदू संघटनांनी विरोध केला. विशाळगड मुक्ती मोर्चावरून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राजकारण तापू लागलंय. छत्रपती संभाजीराजे यांनी चौदा तारखेला चलो विशाळगड असं आवाहन केल्याने, परंतु हे असं करणं योग्य नाही असं कोल्हापुरातील सकल हिंदू संघटनाच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलंय. त्यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांनी, पाहूयात.
तो संभाजीराजेंनी चौदा तारखेला सर्वांना एकत्र यावं असं आवाहन केले.
नाही, प्रथमतः सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून सगळ्या गडप्रेमींना आणि शिवप्रेमींना एक मार्ग दाखवण्याचं काम कोल्हापूरमधून होत आहे. गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासून विशाळगड मुक वरील अतिक्रमण मुक्त व्हावं या अनुषंगानं लढा सातत्यानं दिला जातोय. विशाळगडावरती कोणत्याही एकाच धर्मियांचं अतिक अतिक्रमण नाही आहे. हिंदू मुस्लिम दोन्ही धर्मा धर्मीय लोक त्या ठिकाणी राहतात, त्यामुळे याला धार्मिक वळण देण्याचा कोणताही ह्याच्यामध्ये प्रश्नच उद्भवत नाही. त्यांनी त्या पद्धतीनं कोर्टातही अपील केलेलं आहे, त्याच्यामध्ये हिंदू आहे मुस्लिम हे दोन्ही कोर्टामध्ये गेलेले आहेत. आता संभाजीराजे गेल्या वर्ष दीड वर्षापासून ह्याच्यामध्ये एक वेगळं स्वरूप याला देऊ पाहत आहेत. आता ह्याच्यामध्ये काय आहे, राजकारण न करता गड किल्ल्यांचं संवर्धन होणं ही सगळ्या गडप्रेमी शिवप्रेमींची अपेक्षा आहे आणि ती पूर्ण व्हावी या अनुषंगानं समस्त गडप्रेमी शिवप्रेमी प्रयत्न करतायत. तर याच्यामध्ये काय आहे, ज्यावेळी संभाजीराजे खासदार होते, रायगड प्राधिकरणचे अध्यक्ष होते, त्यावेळी त्यांनी याच्यामध्ये कोणताही निर्णय केला नाही आणि जसा विशाळगडचा निर्णय होऊ लागला तसं विशाळगडच्या विषयामध्ये त्यांनी उडी घेतली आणि मुंबईमध्ये सरकारने ज्यावेळी याची दखल घेतली, सह्याद्री अतिथीगृह येथे येथे याच्यावरती जी काही बैठक आयोजित केली होती ती बैठक त्यांनी उधळून लावली आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एक केविलवाणा प्रकार त्यांनी केला.
गेल्या काही दिवसापासून चाललेल्या विशाळगड मुक्ती मोर्चासाठी संभाजीराजेंनी चौदा तारखेला जे आक्रमण करणार असं ठरवलं आहे, याचा कोर्टे स-, सकल हिंदू समाज हा विरोध करते आणि त्याचबरोबर येथे कोणीही जाऊ नये अशीही अपेक्षा व्यक्त करते. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.